राजगुरुनगर नगर परिषदेने आपल्या कार्यक्षेत्रातील जो टॅक्स भरमसाठ वाढवलेला आहे, मालमत्तांची मोजणी केल्यानंतर त्यांच्याकडे जी कर निर्धारणाची पद्धती आहे त्याचा उपयोग करून करवाढ करणं ही बदलत्या काळामध्ये त्यांना गरज वाटली, परंतु ती किती टक्क्याने वाढवावी, ती इतकी भरमसाठ पद्धतीने वाढवली की सर्वसामान्य माणूस त्याच्या उत्पन्नाच्या प्रमाणामध्ये हा टॅक्स भरू शकत नाही. आणि या राजगुरुनगर नगर परिषदेच्या निर्णयाच्या विरोधामध्ये ॲडव्होकेट दीपकजी थिगळे सामाजिक कार्यकर्ते यांनी यापूर्वी नगर परिषदेला निवेदन दिलं, इतर प्रशासकीय अधिकाऱ्यांना निवेदन दिलं, लोकप्रतिनिधी असतील, मंत्री असतील, सगळ्या ठिकाणी निवेदन देण्याचा प्रयत्न केला, परंतु केवळ निवेदनाच्या माध्यमातून या करवाढीला स्थगिती आली नाही. म्हणून त्यांनी चार दिवसापासून हे उपोषण या ठिकाणी सुरू केलं आणि सर्वच राजकीय पक्षांच्या बरोबर सर्व सामाजिक संघटना असतील, इथल्या गृहनिर्माण संस्था असतील, इथल्या वेगवेगळ्या जाती धर्माच्या त्या ठिकाणी वेगवेगळे ट्रस्ट असतील, या सगळ्यांनी त्यांच्या उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे. खरं तर गेल्या दोन तीन वर्षामध्ये शहरी भागांमधल्या नगर परिषद असतील किंवा ग्रामीण भागातल्या ग्रामपंचायती, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद असेल, या लोकल बॉडीच्या निवडणुका न झाल्यामुळं त्याचे अनेक दुष्परिणाम आपण पाहतो आहे. ज्यावेळेला लोकल बॉडी अस्तित्वात असते त्यावेळी सगळ्याच पक्षाचे कुणी ना कुणी प्रतिनिधी त्या सभागृहामध्ये असतात आणि प्रशासनाकडनं शासनाच्या निर्णयानुसार कुठलाही प्रस्ताव आला तर तो लोकांच्या दृष्टीने व्यवहारी आहे का, लोकहिताचा आहे का, हे पाहण्याचं काम कुठल्याही पक्षाचा लोकप्रतिनिधी असला तरी तो निश्चितपणे करत असतो आणि लोकांची भूमिका मांडून व्यवहारिक आहे हा निर्णय तिथला पीठासन अधिकारी आमचा लोकप्रतिनिधी असतो आणि त्यामुळे लोकहिताचे निर्णय होतात. दुर्दैवानं गेली काही वर्ष हा सगळा ताबा प्रशासनाकडे आहे आणि लोकल बॉडीचे सर्व अधिकार हे प्रशासनाकडे देण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे प्रशासनाने लोकांच्या भावनेचा कुठे विचार न करता, व्यवहारिक विचार न करता कायद्याचे दिलेल्या अधिकाराचा दुरुपयोग करत ही प्रचंड दरवाढ केलेली आहे. आदरणीय शांताराम बापूंनी त्यांच्या स्वतःच्या प्रॉपर्टीच्या टॅक्सचं उदाहरण इथं ठेवलं. अनेक प्रकारे स्वतः ग्राहकांनी, नागरिकांनी त्यांच्या व्यावसायिक गाड्या असतील किंवा निवासस्थानं असतील यांच्या टॅक्स पावत्या इथं आणून दिल्या आहेत की आम्हाला पूर्वी येणारा टॅक्स आणि आता त्याच्यात झालेली प्रचंड वाढ ही इतकी मोठी आहे की त्याची कल्पना आपण करू शकत नाही.
एखाद्या संस्थेचं उत्पन्न वाढवण्यासाठी टॅक्स वाढवणं, पण तो किती वाढवला पाहिजे याचा व्यवहार विचार करायला पाहिजे. आणि उत्पन्नाचे अन्य देखील स्रोत असतात, राज्य शासनाने केंद्राचे अनुदान असतात, वेगवेगळ्या योजना संस्थांना मिळत असतात आणि म्हणून फक्त टॅक्सच्या रूपाने पैसा वसूल करणं हा नगर परिषदेने घेतलेला निर्णय चुकीचा आहे. आणि म्हणून मी परवा देखील दीपक थिगळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना भेटलो. केवळ पाठिंबा न देता त्या ठिकाणी त्यांचा विषय समजावून घेऊन या संदर्भामध्ये ज्या पद्धतीनं चाकण नगर परिषदेने केलेली करवाढ स्थगिती देण्यात आली, त्याच पद्धतीनं इथल्याही करवाढीला स्थगिती मिळावी म्हणून त्या ठिकाणी आम्ही राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ असतील, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री आणि नगरविकास ज्यांच्याकडे खाते एकनाथजी शिंदे असतील, यांना तातडीने ईमेल केले आणि आम्ही सगळं शिष्टमंडळ येऊन त्यांना भेटणार आहे. सगळेच राजकीय पक्षाचे नेते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करतायत आणि म्हणून मला वाटतं हा विषय राजकारणाच्या विषयाकडे न येता राजगुरुनगर वासियांचं हित साधण्यासाठी या ठिकाणी या करवाढीला स्थगिती देणं आणि भविष्यामध्ये ज्या वेळेला निवडणुका होतील त्यावेळी लोकल बॉडीच्या माध्यमातून याचं व्यवस्थित व्यवस्थापन करणं आणि या शहराचा सुनियोजित विकास करणं, कोण एक व्यक्ती किंवा एखादाच व्यक्ती त्या दिशेला राजगुरुनगर शहराला सर्वांगीण विकासाकडे नेऊ शकत नाही. आणि त्यामुळे सगळ्या लोकप्रतिनिधी, सगळ्या राजकीय पक्षांची काही भूमिका असतात, मतं असतात, काही चांगल्या कल्पना असतात, विकासाची काही भूमिका असते आणि कोणतंही शहर पुढे न्यायचं असेल, यशवंतराव चव्हाणांनी म्हटलेलं आहे की सर्वांगीण विकासासाठी जिव्हाळ्याच्या सर्व शक्ती एकवटण्याची आवश्यकता असते. सामाजिक कार्यकर्ते असू देत, एनजीओ असू देत, नागरिक असू देत, या सगळ्यांच्या सूचना घेऊन काम करायचं असतं. आणि म्हणून भविष्यामध्ये तशा प्रकारचा प्रयत्न आपण सगळेजण राजकारणाचे जोडे थोडे बाजूला काढून एकत्रपणे प्रयत्न करूया. दीपकना मी विनंती करतो की आपण या प्रश्नाकडे लक्ष वेधलं, प्रामाणिकपणाने याचा अभ्यास केला, लोकांच्या टॅक्स पावत्या गोळा केल्या, सरकारी दरबारी निवेदन दिली, उपोषणाचं जे लोकशाहीतलं आपलं हत्यार आहे ते आपण वापरलं. परंतु आता या उपोषणामध्ये बऱ्याच वेळा तरुण वयामध्ये केलेली उपोषणं नंतरच्या काळामध्ये शारीरिकदृष्ट्या ती अतिशय धोक्याची ठरतात आणि म्हणून आता आपण फार दिवस याच्यामध्ये उपोषण न करता सर्वच आपले आजीमाजी लोकप्रतिनिधी आलेले आहेत, सगळ्यांनी आपला पाठिंबा दिलेला आहे, सगळ्यांनी हा विषय उचललेला आहे आणि म्हणून आपण सगळ्यांची एक विनंती स्वीकारून आपण आपण आपल्या सगळ्या सहकाऱ्यांनी हे उपोषण मागं घ्यावं. आम्ही सगळेजण त्या ठिकाणी आपल्यासाठी पुढच्या दोन तीन दिवसामध्ये आग्रही प्रयत्न करू आणि शंभर टक्के या करवाढीला स्थगिती मिळेल असा विश्वास या ठिकाणी देतो आणि दीपकला पुन्हा एकदा उपोषण सोडण्याची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.